मनमाड ते इंदूर हा रेल्वे मार्ग व्हावा अशी मागणी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून होत होती. तसेच हा मुद्दा मालेगाव लोकसभेसह विधानसभेच्या निवडणुकीतही प्रचाराच्या केंद्रस्थानी असायचा. परंतु केंद्र सरकारने या प्रकल्पासाठी तब्बल अठरा हजार कोटी रुपयांची मंजुरी दिली असून या आराखड्यात मालेगाव स्थानकाचा समावेश केला आहे. त्यामुळे शहर परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. गौरी गणपतीच्या देखाव्यात नाशिकच्या मालेगाव शहरातील नितीन फोफाळे कुटुंबियांनी इंदोर मार्गावरील प्रस्तावित मालेगाव रेल्वे स्थानकाची प्रतिकृती साकारत केंद्र सरकारचे आभार मानले आहे. याबाबत बोलताना फोफाळे यांनी हा प्रकल्प स्वप्नवत वाटत होता, परंतु केंद्र सरकारने यास मंजुरी दिल्यामुळे मालेगाव रेल्वे स्थानक होणार असून त्यामुळे शहराच्या विकासाला गती येणार असल्याचे सांगितले आहे.
आज महाराष्ट्राचा सर्वोच्च आनंदाचा जो क्षण असतो तो गौरी गणपती म्हणून आपण उत्सव महाराष्ट्र साजरा करत असतो. या मोठ्या आनंदाच्या क्षणी केंद्र सरकारने जो आम्हाला अठरा हजार कोटीच्या वरती हा जो रेल्वे मार्ग, जे आम्ही फक्त स्वप्नावतच गोष्ट वाटत होत्या, ते अस्तित्वात येण्यासाठी अठरा हजार कोटीची प्रोव्हिजन केंद्रीय मंत्रिमंडळाने केली. त्याबद्दल केंद्रीय मंत्रिमंडळाचा आम्ही आभार व्यक्त करण्यासाठी त्याबरोबर गौरी गणपतींबरोबर आम्ही हा उपक्रम इथे साजरा करतो आहोत. आमच्या संकल्पनेतनं आम्ही मालेगावचं रेल्वे स्टेशन इथे साकारलेलं आहे आणि हा प्रकल्प मालेगावला आल्यामुळे जशी गणराय आपल्या सगळ्या आयुष्यामध्ये सुबत्ता निर्माण करतो, तसे या रेल्वे मार्गामुळे आपल्या परिसराला सुबत्ता निर्माण व्हावी असा आम्ही आनंद इथे द्विगुणित करण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. आम्ही केंद्र सरकारचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.